श्री स्वामी समर्थ दंडवत आणि प्रणाम. Shivnya Kalyan या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन रेसिपीला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, हिवाळा आलेला आहे, तर हिवाळ्यामध्ये आपण आवर्जून दम आलूची भाजी करतो, तर तुम्ही करतो की नाही मला कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा, कारण हिवाळ्यामध्ये छोटे छोटे बटाटे खूप छान आपल्याला मार्केटमध्ये मिळतात. तर आवर्जून ही भाजी तुम्ही करून पहा, तुम्हाला कशी वाटती हे सुद्धा मला सांगायला विसरू नका, कारण उन्हाळ्यामध्ये तर आपण चिप्स बनवतो त्यामुळे मोठी मोठी बटाटे बाजारात पाहायला भेटतात, छोटी अशी तुरळक आपल्याला निवडून घ्यावी लागतात, पण हिवाळ्यामध्ये अगदी लहान लहान खूप छान भेटतात. तर त्या छान लहान लहान अशा बटाट्यांची दम आलूची भाजी तुम्ही करून पहा. आपण कट करून तर नेहमीच करतो, पण गहू एक आणि प्रकार अनेक म्हटल्यासारखं एकाच बटाट्याच्या म्हणजे बटाट्यापासून आपल्याला वेगळ्या भाज्या कशा बनवता येतात ते पहा. तर पहिल्यांदा मी बटाटे किसून घेतले आणि ते पाण्यात टाकून ठेवले, कारण बटाटे किसले की ते लाल होतात म्हणून ते थोड्या वेळ पाण्यात टाकून ठेवायचे. आणि नंतर मग आपण काटे चम्मचने त्याला होल पाडून घेतलेले आहेत, ते पाहू शकता तुम्ही. आणि नंतर आपल्याला पाण्यात टाकायचे नाहीत, कारण आपण तेलात टाकल्यानंतर ते तडतडील म्हणून आपल्याला नंतर पाण्यात न टाकता त्याला होल पाडून ते वरच ठेवायचे. तोपर्यंत मी मसाल्याची तयारी केली. तर मसाले वगैरे काहीच वापरलेले नाहीत, तर फक्त लाल तिखट, हळद, मीठ आणि कांदा लसूण मसाला हे एवढंच साहित्य वापरलेलं आहे. म्हणजे ग मसाले, गरम मसाले वगैरे कुठलेही वापरलेले नाहीत. तर छानपैकी मी फोडणीची तयारी तिकडे करून घेतलेली आहे. आपल्याला जी ग्रेव्ही बनवायची आहे ते कट करून घेतले. तोपर्यंत आपण बटाट्यामध्ये बटाटे थोडेसे तेल टाकून परतून घ्यायचेत. हे तुम्ही तळून घेतले तरीही चालतात, पण नाही तळून घेतले तरीही चालतं. तर मी थोड्याशा तेलामध्ये ते छान परतून घेतले आणि आपण होल पाडलेलं असल्यामुळं ते लवकर शिजतात आणि मधून पण शिजतात चांगले, म्हणजे वाफवले जातात. त्यामुळं आपल्याला त्याला सगळीकडे थोडेसे होल पाडून घ्यायचे होते, मग त्यासाठी मी होल पाडून घेतले आणि तेलात टाकायचं म्हणून मग ते नंतर पाण्यात टाकले नाही. सुरुवातीलाच आपण साल काढली तेव्हाच ते पाण्यात भिजत घातलेले होते. तर पाहू शकता छान फ्राय झालेले आहेत. आता हे सगळे बटाटे काढून घ्यायचेत आणि मग ह्याच तेलामध्ये आपण जे कट केलेलं साहित्य आहे, तर कट केलेलं साहित्य कुठलं, तर छान बारीक चिरलेला कांदा आणि जास्त बारीक नाही तर कारण आपल्याला ग्रेव्ही बनवायची म्हणून थोडंसं जाडसरच हे केलेलं आहे. तर पहिल्यांदा मी तमालपत्र टाकून घेतलं, त्यानंतर थोडासा कांदा टाकून घ्यायचा आणि नंतर मग म्हणजे आता आपल्या घरात किती लोक आहेत त्यानुसार तुम्ही क्वांटिटी ठेवू शकता. तर त्यानंतर मी दालचिनी टाकली आणि नंतर थोड्याशा लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि आलं टाकलेलं आहे. आलं हे बारीक चिरून टाकलेलं आहे, तुम्ही किसून घेतलं तरीही चालतं, पण मला ग्रेव्हीच बनवायची म्हणून मग मी ते कट करूनच घेतले. आणि लाल दोन हिरव्या मिर सॉरी लाल मिरची टाकायची, कारण कलर खूप सुंदर येतो. आणि नंतर तमालपत्र पण टाकून घेतलेलं आहे. सगळं हे साहित्य थोडंसं लालसर झालं की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचे आहेत आणि मग हे पुन्हा साहित्य सगळं परतून घ्यायचं आहे आणि त्याला एक वाफ येऊ द्यायची आहे, जेणेकरून त्याची ग्रेव्ही खूप सुंदर बनेल आणि म्हणजे टोमॅटोची साल वगैरे अशी काहीच ग्रेव्हीत राहणार नाही. त्यामुळे आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. असं कच्चं काढलं तरीही चालतं, पण नंतर शिजवण्यासाठी जास्त वेळ लागतो, तर पुढचा पण वेळ वाचतो आणि ग्रेव्ही खूप छान होते. म्हणून पहिल्यांदा आपण थोड्याशा तेलामध्ये हे सगळं परतून घ्यायचं आहे. आणि बारीक कोथिंबीर पण कट करून घेतली आणि मला नान बनवायचं होतं त्यासाठी पीठ पण मी मळून घेतलेलं आहे. आता तोपर्यंत हे थंड झालं की मग हे मिक्सरच्या भांड्यातून बारीक ग्रेव्ही करून घ्यायची आणि ग्रेव्ही झाली की मग आता फोडणीची तयारी. आधीच्या कढईमध्ये थोडंसं तेल होतंच, तर मग त्यामध्येच थोडंसं तेल ॲड केलं आणि त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकली आणि मग आता यात दुसरं कुठलंच साहित्य टाकायचं नाही, आपण जी ग्रेव्ही बनवलेली आहे ती ग्रेव्हीच टाकायची आणि छान परतून घ्यायची. या ग्रेव्हीला छान तेल सुटेपर्यंत तिला परतून घ्यायचं आहे आणि मग थोडंसं ग परतणं झालं की मग आता यामध्ये पहा पुढे आपल्याला काय टाकायचं आहे ते थोडंसं ग झाकून ठेवायचं आहे की ग्रेव्हीला छान तेल सुटतं किंवा परतत राहिलं तरी पण तेल त्या ग्रेव्हीला तेल सुटायला होतं. तर पाहू शकता तुम्ही किती छान साईडनी तेल सुटत आहे. तर मग आता त्यानंतर मग जे आपण लाल तिखट मीठ वगैरे टाकलेलं होतं ते मी कोरडं टाकण्यापेक्षा पाण्यात आधी कालवून घेतलं की जेणेकरून हे एकजीव व्हायला चांगलं म्हणजे मदत होते किंवा एकजीव चांगलं होतं. आणि मग हे पण छान परतून घ्यायचं आणि थोडंसं त्याला झाकून ठेवायचं की मग ह्या मिश्रणाला जेव्हा तेल सुटायला लागेल तेव्हा आपली ग्रेव्ही ही परफेक्ट झाली असं म्हणायचं. आणि मग छानपैकी परतून घ्यायचं आणि ते परतून झालं की मग कोथिंबीर तुम्ही शेवटी टाकली तरी चालतं आणि आता टाकली तरी चालतं. तुम्ही थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली जेणेकरून त्याचा स्मेल छान येतो परतल्यानंतर. म्हणून नंतर मग आपण बटाटे जे परतून घेतलेले होते लालसर, तर ते बटाटे त्यात टाकायचेत आणि छान हे पण परतून घ्यायचेत. आणि मग आता तुम्हाला ग्रेव्ही किती करायची आहे त्यानुसार आवश्यकतेनुसार तुम्ही त्यात पाणी ॲड करू शकता. तर पहिल्यांदा मी ते बटाटे टाकल्यानंतर थोडीशी वाफ येऊ दिली म्हणून झाकून ठेवलं आणि मग छान थोडीशी वाफ आली की मग आता मला किती लागणार आहे क्वांटिटी त्यानुसार मी पाणी टाकत आहे. तुम्हाला किती लागते त्यानुसार तुम्हीही टाकू शकता. आणि मग हे पाणी ॲड करून झालं की मग परत एकदा झाकून ठेवायचं आणि छान वाफ येऊ द्यायचे. तर तुमची रेसिपी तयार दम आलू खाण्यासाठी तुमचा रेडी होईल. तर कुणाकुणाला दम आलू आवडतं हे मला निश्चित सांगा. तर यासोबत मी नान करत होते, पुरी करायची होती परंतु ऑइली जास्त नको ह्या विचाराने मग आता नानच ठरलं आणि मग नान करायला घेतले. तर नानची रेसिपी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये निश्चित दाखवेल. आता फक्त मला दम आलूची रेसिपी दाखवायची होती. तर ही रेसिपी तयार झाली. तर चहा पहा माझं जेवण रेडी आहे. नान, जिरा राईस आणि दम आलू आणि एक छोटंसं स्वीट.
तर मैत्रिणींनो, अहोंच्या बड्डेचं सेलिब्रेशन करण्यासाठी हा स्वयंपाक मी बनवलेला होता. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.